Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे निवडून आलेले नगरसेवक अचानक गायब झालेत. त्यांचं घर रिकामी आहे, दाराला कुलूप आहे, कुटुंबियांसह हे नगरसेवक चक्क बेपत्ता असल्याचं म्हटलं जात आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे? ठाकरे गटात या घटनेमुळे टेन्शन वाढलंय, पोस्टर वॉर सुरू झालंय आणि पोलिसांमध्ये, पोलीस ठाण्यामध्ये याची तक्रार नोंदवल्याचं देखील कळतंय. या व्हिडिओच्या माध्यमातून सदर प्रकरणाची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान झालं आणि सोळा जानेवारीला निकाल जाहीर झाला. ठाकरे गटाच्या शिवसेनेने एकूण अकरा जागा जिंकल्या, ज्यामुळे त्यांचं दमदार पुनरागमन झालं. पण निकाल लागल्यानंतर लगेचच राजकीय एक खेळ जो आहे तो सुरू झाला. निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचे प्रयत्न सुरू झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आणि आता ठाकरे गटाचे चार प्रमुख नगरसेवक गेल्या सोळा जानेवारीपासून not reachable असल्याचं कळतंय. मिळालेल्या माहितीनुसार या नगरसेवकांची नावे आहेत कल्याण पूर्वचे नगरसेवक मधुर म्हात्रे, कीर्ती ढोणे, कल्याण पश्चिमच्या नगरसेविका स्वप्नाली केणे आणि राहुल कोट. धक्कादायक म्हणजे काहींचे संपूर्ण कुटुंबीयच घरातून गायब झालेत. यामुळे शहरात आता राजकीय खळबळ उडाली आहे आणि ठाकरे गटाने थेट पोस्टर वॉर छेडलेला आहे. हे पोस्टर वॉर काय आहे हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. मात्र माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार निकाल जाहीर झाल्यानंतर काही वेळातच ठाकरे गटाचे कल्याणमधील ॲडव्होकेट कीर्ती ढोणे या ज्या नगरसेविका आहेत आणि मधुर म्हात्रे हे नगरसेवक त्यांचे संपर्क क्रमांक, फोन बंद करून पक्षाच्या नेत्यांच्या संपर्कांपासून दूर झाले. त्यानंतर स्वप्नाली केणे आणि राहुल कोट हे देखील दूर झाले. पक्षाने त्यांना संपर्क करण्यासाठी सगळे प्रयत्न केले, व्हॉट्सएप, ईमेलद्वारे मेसेज पाठवले, पक्षाच्या बैठकीस बोलावलं, पण काही प्रतिसाद आला नाही. मग पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या घरी जाऊन नातेवाईकांना नोटीस बजावली आणि ती नोटीस घरावर चिटकवली सुद्धा. तरीही या नगरसेवकांचा संपर्क काही होऊ शकला नाही. आता देखील स्थानिक म्हणतायत त्यांचे मोबाईल बंद आहेत आणि सोळा जानेवारीपासून ते गायब आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मधुर म्हात्रे यांचे संपूर्ण घर रिकामी आहे, दाराला मोठं कुलूप लावलेलं आहे. त्यांच्या शेजाऱ्यांनी प्रसार माध्यमांना सांगितलंय की गेल्या आठ दिवसांपासून म्हात्रे कुटुंबियांपैकी कोणीही दिसलेलं नाहीये. म्हात्रे कुटुंब हे जुने शिवसैनिक मानले जातात, पण आता ते कुटुंबासह गायब आहेत. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिमेतील स्वप्नाली केणे या ज्या नगरसेविका आहेत आणि त्यांचे पती विनोद केणे हे दोघेही बेपत्ता आहेत. त्यांच्या सासूबाई हतबल झाल्यात आणि त्यांनी म्हटलंय माझा मुलगा आणि सून कुठे आहेत हे आम्हाला माहीत नाही, त्यांच्या जीवाला धोका असू शकतो. त्यांनी कोळसेवाडी पोलिसांकडे मदतीची याचना देखील केली आहे. ठाकरे गटाने या प्रकरणी थेट पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख शरद पाटील यांनी शुक्रवारी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यात म्हटलंय की हे चारही नगरसेवक बेपत्ता झालेत, त्यांचे मोबाईल बंद आहेत, ते घरी नाहीयेत, त्यांच्या जीवित आणि सुरक्षिततेचा प्रश्न उद्भवलाय. त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का, त्यांची फसवणूक झाली आहे का, अपहरण झालंय का, हे विविध प्रश्न त्यांनी उपस्थित केलेत. पोलिसांनी तपास करताना शेवटच्या क्षणी त्यांचे मोबाईल कधी सुरू होते, शेवटचे संभाषण कोणासोबत झालंय, ते शेवटचे कोणत्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेत, या सगळ्याच अंगाने त्यांनी तपास करावा, पोलिसांनी तपास करावा असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या प्रकरणावर संताप व्यक्त केलाय. त्यांनी थेट आरोप केलाय की आमच्या लोकांना पैशांचे आमिष दाखवले जात आहे किंवा यंत्रणांचा वापर करून त्यांना धमकावलं जात आहे. हे सगळं सत्ताधारी गटाकडून होत आहे असा आरोप संजय राऊतांनी केलाय आणि याला लोकशाहीची हत्या देखील म्हटलंय. राऊतांच्या सांगण्यानुसार कल्याणमध्ये अनोखे आंदोलन देखील झालं. शिवसैनिकांनी शहराच्या प्रमुख चौकात, बस स्थानकांवर आणि नगरसेवकांच्या कार्यालयाबाहेर बेपत्ता नगरसेवकांचा शोध घेणारे पोस्टर्स लावलेत. या पोस्टर्सवर नगरसेवकांचे फोटो आहेत आणि मजकूर आहे, हे लोकप्रतिनिधी हरवलेत, कुणाला दिसल्यास कळवावं. यातून देखील सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की हे बेपत्ता नगरसेवक शिंदे सेनेच्या संपर्कात असू शकतात आणि शिंदे सेनेकडून तरी याला दुजोरा जो आहे तो देण्यात आलेला नाहीये. आगामी महापौर पदाच्या निवडणुकीत बहुमताचा आकडा गाठण्यासाठी या नगरसेवकांना अज्ञात स्थळी हलवण्यात आलंय असा एक तर्क देखील लावण्यात येतोय. ठाकरे गटाने या गायब नगरसेवकांमुळे सात नगरसेवकांचा सध्या गट स्थापन केलाय, पण राहुल कोट आणि स्वप्नाली केणे हे दोन नगरसेवक या गट स्थापनेत सहभागी झालेले नाहीयेत आणि तेही not reachable आहेत. ठाकरे गटाने त्यांच्याबद्दल मात्र काही वाच्यता केलेली नाहीये. ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट आहे. हे नगरसेवक ठाकरे गटाच्या चिन्हावर निवडून आलेत, मतदारांनी त्यांना मतदान केलंय. निवडून आल्यानंतर पक्षाशी संपर्क न साधता बेपत्ता राहणे ही जनतेशी प्रतारणा आहे. मतदार नागरिक आम्हाला या प्रकाराबद्दल जाब विचारत आहेत, आमचे नगरसेवक कुठे गेले असं विचारत आहेत. हे नगरसेवक ठाकरे गटाचे असल्याने त्यामुळे त्यांच्या जीवित आणि संरक्षणाची जबाबदारी देखील पक्षाची आहे. जर त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली असेल तर त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई करण्याची तयारी ठाकरे गटाने आता दर्शवली. तर मंडळी, नगरसेवकांची पळवापळवी थांबलेली नाहीये. या अशा घटनेमुळे कल्याण डोंबिवलीतील राजकारण कमालीचं तापलेलं आहे. विजयाचा गुलाल सुकण्यापूर्वीच ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. पोलीस तपास काय सांगतो हे पाहणं एक महत्त्वाचं ठरेल. मात्र तुम्हाला काय वाटतं, हे खरंच काही बेपत्ता प्रकरण आहे की राजकीय डील? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.